तर विधान परिषदेमध्ये मविआ म्हणून एकीने लढू आणि जिंकू काँग्रेस आमदारांच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचं आवाहन बघायला मिळत आहे. मिलिंद नार्वेकरांसाठी काँग्रेसची अतिरिक्त मतं मिळवण्याचा ठाकरेंचा प्रयत्न बघायला मिळतोय. विधान परिषदेत मविआ म्हणून एकीनं लढू आणि जिंकू असं आवाहन केलेलं आहे. काँग्रेस आमदारांच्या बैठकीत उद्धव ठाकरेंचं हे आवाहन बघायला मिळत आहे. मिलिंद नार्वेकरांसाठी काँग्रेसची अतिरिक्त मतं मिळवण्याचा ठाकरेंचा हा प्रयत्न या ठिकाणी बघायला मिळतोय. धनंजय दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. धनंजय, विधानसभेत मविआ म्हणून एकीने लढू आणि जिंकू असं आवाहन ठाकरेंनी केलेलं बघायला मिळत आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीने एकत्र लढावं असं आव्हान जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी केलेलं पाहायला मिळते. मात्र आज विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी गुप्त मतदान जे आहे ते पार पडणार आहे. आमदारांना जे आहे ते प्रत्येक पक्षाने हॉटेलमध्ये ठेवल्याचं पाहायला मिळालं. हॉटेल पॉलिटिक्स जे आहे ते आपल्याला या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. मी सध्या ललित या हॉटेल पंचतारांकित हॉटेल बाहेर आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे अजित पवार या यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जे आहेत ते या ठिकाणी त्यांचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांची राहण्याची सोय जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आठ वाजेपासून मतदानाची प्रक्रिया जी आहे त्याला सुरुवात होईल आणि त्यानंतर हे आमदार जे आहेत ते या ठिकाणाहून नऊ साडेनऊच्या दरम्यान जे आहे ते विधिमंडळाच्या दिशेने रवाना होतील. आणि आपण जर पाहिलं तर बरेच आमदार जे आहेत ते या ठिकाणी आहे. फक्त काही ज्येष्ठ पक्षाचे आमदार जे आहेत ते या किंवा मंत्री आहेत ते फक्त या ठिकाणी नाहीये, ते त्यांच्या निवासस्थानीच आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मतदान पार पडेल, त्यामुळे कोण बारा उमेदवार जे आहेत ते रिंगणात आहे अकरा जागेसाठी. त्यामुळे आता नेमकं.
निश्चित धनंजय, त्यामुळे आज काय घडामोडी घडतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.